नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आपण पर्यावरणाचे महत्त्व. आज 5 जून म्हणजेच जागतिक पर्यावरण दिन. संयुक्त राष्ट्राने 1972मध्ये जागतिक पर्यावरण दिनाची स्थापना केली. त्यावेळपासून जागतिक पर्यावरण दिन हा 5 जूनला साजरा केला जातो. त्यामागील महत्त्व असे आहे की दिवसेंदिवस आपण पाहतच आहोत, जंगलतोड, सागरी प्रदूषण, त्याचबरोबर वन्यजीव गुन्हेगारीकरण हे वाढतच आहे. यातून खूप प्रमाणात प्रदूषण हे होत आहे. जसे प्लास्टिकसारखे पदार्थ, यातून देखील प्रदूषण वाढतच आहे. आता तर आपण पाहतो तापमान जवळपास 50च्या आसपास पोहोचलं आहे. हे तापमान पोहोचायला किती प्रदूषण कारणीभूत आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जर आपण हे प्रदूषण असेच करत राहिलो तर हे तापमान 60पर्यंत कधी जाईल हे आपल्यालाही देखील कळणार नाही आणि आपल्याला त्यावेळेस जाणीव होईल खरंच आपण किती प्रदूषण केलं आणि या निसर्गाला किती बिघडवलं आहे. त्यावेळेस आपल्या लक्षात येईल. पण मित्रांनो, जर वेळ एकदा हातातून गेली तर आपल्या हातात काहीच राहत नाही. त्यावेळेस वेळेच्या आतच आपण याला आळा घालायला हवा आणि प्रदूषण टाळायला हवं. यासाठीच 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राने याचे महत्त्व जनतेमध्ये जागृत करण्यासाठी हा दिन साजरा करण्याचे ठरवले. त्याचबरोबर या दिवशी एक नवीन थीम बनवून ती समुदाय, सरकार, सेलिब्रिटी, एन्जॉय, कॉर्पोरेशन अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्याचे सादरीकरण करून लोकांमध्ये जनजागृती करत असतात. त्याचप्रमाणे आज जागतिक धावणे दिवस देखील आहे. धावण्याचे खरे कारण जाणून घ्यायचे म्हणजेच एक शास्त्रज्ञ व्हायलाच हवे असे नाही. त्यामागील कारण आपण जाणून सहज घेऊ शकतो. आपल्याला तर माहीतच आहे, धावणे एक व्यायाम आहे. त्या पलीकडे रक्त पंप करणे, हृदयाची गती व्यवस्थित ठेवणे आणि शारीरिक मानसिकता ही व्यवस्थित राखण्यासाठी धावणे किती गरजेचं आहे हे आपल्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, आज आपण या दिवशी एक संकल्प करूया आणि रोज सकाळी धावूया आणि आपलं पर्यावरण देखील वाचवूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.